हा शेतकरी बंधूंनो, राम राम. शेतकरी बंधूंनो, काय झालं माहिती का? हे सौर ऊर्जा यायच्या आधी आपल्यापाशी मोटर होती. मग त्या मोटरावर आपलं भरण्याचं ह्याचं काम चलत होतं. पण मध्यंतरी काय झालं, सौर ऊर्जा आला. सौर ऊर्जाच्या आल्यानंतर मग त्या मोटराकडं काय केलं आपण, दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्याच्या नंतर आपलं ह्यानी ठीकठाक व्यवस्थित काम सुरू होतं. पण मध्यंतरी त्या गोदावरी नदीला पूर आल्याच्या नंतर आपल्या टाटरमध्ये पाणी जाऊन टाटर कंट्रोल खराब झालं. मग खराब झाल्याच्या नंतर आता आपण काय केलं माहिती का, नोव्हेंबरमध्ये ऊस लागणीचं काम सुरू केलं. मग सुरू केल्याच्या नंतर बटन दाबतोत बटन दाबतोत, मोटर काही चालायना. मोटरला काय झालं माहिती का, सर्व काम व्यवस्थित होतं. म्हणजे आपण काय केलं माहिती का, वरी तारीला चेक केलं, खाली टाटरपाशी करंट येत होता, टाटरपासून खाली करंट चेक केला, पण मोटर काय लागायचं नाव घेत नव्हती. तर काय झालं होतं माहिती का शेतकरी बंधूंनो, मोटर आहे का आपली, आपली मोटर खाली जाम झाली. मग जाम झाल्याच नंतर काढली, काढल्याच्या नंतर इथं गावात काही काम झालं नाही. मग तालुक्याच्या ठिकाणी न्यावं लागली, नीट करून आणली. नीट करून आणल्याच्या नंतर एक 1000-1200 रुपये तिला खर्च आला. खर्च आल्याच्या नंतर ती मोटर आपण आणली, बसवली. 2 दिवस खूप बेजारी झाली आणि आपलं ह्याचं काम व्यवस्थित करून घेतलं ऊस दाबल्याचं. पण तिथून पुढं माझ्या समजा ही गोष्ट, एक गोष्ट लक्षात आली की काय लक्षात आली की ही जी चूक झालेली ही चूक डबल झाली नाही पाहिजे. आता काय झालं माहिती का, मग ह्याचं बी काम झालं. 3 महिन्याच्या नंतर हे टाटर बी नीट झालं, सर्व व्यवस्थित झालं. पण ही मोटर, आता ही मोटर जी आहे का आपल्या एरीमध्ये, हे जे पंप तुम्ही बघू शकता हे पाईप गेलेला, तर हे कायमस्वरूपी आपल्याला इमर्जन्सी म्हणून अगर समजा कधी मध्ये समजा रातचं इथं जर लावायचं म्हणलं, समजा भरणं घ्यायचं म्हणलं, तर त्यासाठी आपल्याला सांभाळावं लागणार आहे. आता सांभाळायला लागण्यासाठी काय केलेलं आहे, जे सौर पंपाचे जे पाईप आहेत का ते पाईपलाईनला जोडून घेतलेले आहेत. पण मोटरचा जे पाईप आलेला आहे का, हे मोटरचा पाईप आहे, 5 HPचा पंप आहे. इथे एक दुपकाची मेळ रवली आणि ह्याला आपण हे बांधून घेतलेलं आहे. आता बांधून कशासाठी घेतलेलं आहे, काय करायचं माहिती का, हप्त्यातून एकदा म्हणा, दोनदा म्हणा, तुम्हाला जसं बनन तसं ती मोटर आपण सुरू करायची, म्हणजे फिरवायची. फिरवल्याच्या नंतर करंटमध्ये व्यवस्थित मोटर आहे का ती घुमणार आणि ती कंडिशनमध्ये चालू राहणार. आता पूर्ण जे सेटअप आहे का हे जशाला तसं आपण सांभाळलेलं आहे. कशाचा योग कवा येईन म्हणून सांगता येत नाही आणि आपल्याला भविष्यामध्ये कधी ना कधी काम देणार आहे. आता ऊस लावून घेतला आहे, ऊस लावून घेतल्यानंतर एक गव्हाचं बी भरणं केलं आहे, 1000-1200 रुपये खर्च ठेवला. पण त्या मोटरने काय समजा त्या पैसे खर्चल्या सरचे तिनं काय बिचारीनं उपकार आपला ठेवलेला नाही. पण तिला आपण सांभाळण्यासाठी अशा प्रकारे जुगाड केलेले आहे. आता तुम्हाला दाखवतो, सगळं व्यवस्थित आहे, लाईट बी आलेली. हे बघा, हे ऑटोमॅटिकचं बटन आहे. हे बघा, मोटर सुरू झाली. बघा ते मोटरचं प्रेशर आणि मोटरचं पाणी चालता फिरता चालता फिरता तुम्हाला सांगतो मी, अशा प्रकारे आप मोटर चालू करायची. चालू केल्याच्या नंतर तिला फिरवायचं एक 30 सेकंद म्हणा, 10 मिनटं म्हणा, 5, तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं मग ती मोटर व्यवस्थित आपलं काम करणार आहे. तर शेतकरी बंधूंना ही माहिती तुम्हाला सांगा वाटली होती. आता हे बघा बंद करतो.
माहिती कसं काय वाटली एक नक्की कमेंट करा. अशीच माहिती काही ना काही नवीन माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.